आपलं डिजिटल प्रभातमध्ये मी सध्या आहे पुण्यातील डबल डेकर या बसमध्ये सध्या मी प्रवास करते. खरं तर ही जी डबल डेकर बस आहे तिची ट्रायल रन सध्या पुण्यामध्ये सुरू आहे. येत्या 8 ते 10 दिवस ही ट्रायल सुरू असणार आहे आणि जर ही यशस्वीरित्या ट्रायल पार पडली तर येत्या काही महिन्यांमध्ये खरं तर पुणेकरांना या बसमधून जो प्रवास आहे तो करता येणार आहे. खरं तर मुंबईमध्ये अशा प्रकारच्या बसेस आपण पाहिल्या असतील. त्यानंतर आता पुण्यातील जी वाढती वाहतूक कोंडी आहे त्या पार्श्वभूमीवर त्यासोबतच प्रवाशांचा प्रवास हा सुखकर आणि आल्हाददायक व्हावा यासाठी अशा पद्धतीची ही इलेक्ट्रिक आणि वातानुकूलित ही जी डबल डेकर बस आहे ती येत्या काही दिवसांमध्ये पुणेकरांच्या सेवेत रुजू होईल. आणि आपण पाहिलं तर या बसचे काही फीचर्स आहेत, ते फीचर्स नक्की काय आहेत आणि कुठल्या रूटवरती ही जी डबल डेकर बस आहे ती प्रवाशांच्या सेवेमध्ये रुजू होऊ शकते याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. PMPL चे अध्यक्ष देवरी सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज खरं तर पुण्यामध्ये ट्रायल होती डबल डेकरची, तर आज जी ट्रायल आहे ती कोणकोणत्या रूटमध्ये होणार आहे आणि काय सांगू शकता या बसबद्दल?
ही जी बस आहे ती बस अत्याधुनिक सुविधांनी आहे. आपण बघितलं असेल CCTV आहे, ACची चांगली सुविधा आहे. पुढे आपण ज्या भागामध्ये या बसचं नियोजन केलेलं आहे IT पार्कमध्ये, तिथं आपण त्या बसमध्ये वायफाय पण देऊ शकतो. म्हणजे प्रवाशांना प्रवासादरम्यान त्यांचं जे IT पार्कवाल्यांना जे काम आहे ते कामही करता येईल. पुण्यामध्ये प्रामुख्याने ट्रॅफिकची त्यांना जी हे असते की लवकर ऑफिसला पोचावं आणि वायफायची सुविधा जर आपण उपलब्ध करून दिली तर त्यांना त्या दृष्टीने पण चांगलं नियोजन आपण IT park किंवा इतर चार एकूण रस्ते आपण त्याच्यामध्ये सर्वेक्षण केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चांगली सुविधा पुणेकरांना एकाच वेळेस मिळावी, त्यांची वेळेत बचत व्हावी. एकाच वेळेस एका बस स्टॉपवर जे जास्त लोक असतात ते एकाच वेळेस 85 लोक इथं अकोमोडेट होऊ शकतील. म्हणजे थोडक्यात आपल्याला त्यांचं बचत प्लस चांगली सुविधा देण्याचा PMPचा प्रयत्न आहे.
नक्कीच सर, प्रवाशांच्या अनुषंगाने आपण पाहिलं तर ही उपयुक्त अशी आहे, परंतु रूट कुठला असणार आहे आणि सेवेमध्ये कधीपर्यंत ही दाखल होऊ शकते आणि हा जो ट्रायल आहे तो किती दिवस चालणार आहे?
हा ट्रायल आम्ही 8 ते 15 दिवस घेणार आहोत. त्याच्यामध्ये हिंजवडी फेज 3 ते हिंजवडी फेज 3 वर्तुळ 15 किलोमीटर, रामवाडी मेट्रो स्टेशन ते इंटरनॅशनल पार्क खराडे 10 किलोमीटर, मगरपट्टा सिटी ते कल्याणी नगर मेट्रो स्टेशन 8 किलोमीटर, Pune station ते लोहगाव विमानतळ मार्गे विमाननगर 10 किलोमीटर असे एकूण 4 रूटचे आपण सर्वे केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये 8 ते 15 दिवस पीक आवर्समध्ये आपण या बसेसचं ट्रायल रन घेणार आहोत. आणि ट्रायल रन यशस्वी झाल्यानंतर आपण सुरुवातीला साधारणपणे 10 बसेस आपण चालून बघू. त्याच्यामध्ये उत्पन्नाचं ताळमेळ, प्रवाशांची सुविधा, सुलभता या सगळ्या गोष्टींचं अवलोकन करून मग आपण त्या बसेस वाढवण्याबाबत निर्णय घेऊ.
तरी साधारण किती दिवसांची सगळी प्रोसेस असणार?
ही प्रोसिजर तुम्ही 2 ते 3 महिन्याची साधारण असेल त्याच्याची सगळ्या सिस्टीम आणि प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी.
जर ही इलेक्ट्रिक बस आहे तर या बसची किंमत किंवा चार्जिंग करण्यासाठी किती वेळ लागतो आणि एका चार्जिंग मध्ये ही बस किती लांब जाऊ शकते?
या बसला चार्जिंगला 2 तास लागतात आणि एकदा चार्जिंग झाल्यानंतर या बसचं जे ॲव्हरेज साधारण 150 किलोमीटर आहे आणि 200 किलोमीटर पर्यंत ही बस जाऊ शकते, पण ट्रॅफिक बघता साधारण 150 किलोमीटर पर्यंत याचा ॲव्हरेज आहे.
खरं तर प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या बसमध्ये आपण पाहिलं तर CCTV कॅमेरे देखील आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, महिलांची सुरक्षितता तर हे आपलं टॉप प्राधान्याचं आहे. सगळीकडे CCTV लावल्यानंतर आपल्याला काउंटिंग पण प्रवाशांचं करता येईल आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही अपप्रकार जर झाले तर आपल्याला ते लाईव्ह एव्हिडन्स म्हणून सुद्धा वापरता येतील. दोन्ही दृष्टीने, म्हणजे उत्पन्नाच्या दृष्टीने पण आणि सुरक्षेच्या दृष्टीने पण CCTV आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहे.
पुण्यामध्ये साधारण किती बस येण्याची शक्यता आहे किंवा रस्त्यावर?
सुरुवातीला हे ट्रायल रन जर यशस्वी झाली तर सुरुवातीला आपण 10 बसेस घेऊ ग्रॉस कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर आणि त्याचा उत्पन्नाचा ताळमेळ, प्रवाशांचा प्रतिसाद हे आपण अवलोकन केल्यानंतर मग पुढचा निर्णय घेऊ किती बसेस त्यामध्ये आपण आणू शकतो.